डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. राहुरी शिंगणापूर रोडवरील गोटुंबे आखाडा येथील 42 वर्षीय महिला गयाबाई गंगाराम तमनर ह्या रस्ता ओलांडत असताना 26 मेला सायंकाळी 7:30च्या सुमारास अज्ञात वाहनानं धडक दिल्यामुळे त्या जागीच मृत्यू पावल्या. तर या अपघातानंतर गोटुंबे आखाडा येथील ग्रामस्थ आक्रमक होत 27 मेला गयाबाई गंगाराम तमनर यांच्या शवविच्छेदनानंतर त्यांचं शव रुग्णवाहिकेसह रस्त्यावर उभं करत या ठिकाणी ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन केलं. ग्रामस्थ बऱ्याच दिवसांपासून गतिरोधक बसवण्याची मागणी करतायत, मात्र प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. यावेळी नायब तहसीलदार संध्या दळवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे यांनी ग्रामस्थांचं निवेदन स्वीकारून नायब तहसीलदार संध्या दळवी यांनी रस्ता अधिकाऱ्यांशी चर्चा करून 2 दिवसामध्ये ग्रामस्थांनी मागणी केलेल्या ठिकाणी गतिरोधक बसवून दिले जातील अशी ग्वाही दिली आणि त्यानंतर हे आंदोलन स्थगित झालं. मग तिथून पुढे गयाबाई गंगाराम तमनर यांचा अंत्यविधी झाला. या रास्ता रोकोमध्ये असंख्य नागरिक रस्त्यावर उतरले होते.
आमच्या गोटुंबे आखाड्या या गावातील आमची भगिनी गयाबाई तमनर हिचं काल अपघाती निधन झालं. हे निधन झाल्यानंतर काल संध्याकाळी निधन झालं, अपघाती झालं आणि त्याचं कारण एकमेव आहे की या जे गोटुंबे आखाड्यातून जो हा शिर्डी शिंगणापूरकडे जो रस्ता जातोय या रस्त्यावरची परिस्थिती अतिशय भयंकर आहे गावामध्ये. या गावामध्ये कुठल्याही प्रकारचे स्पीड ब्रेकर नाही. शेजारच्या गावाला, उदाहरणार्थ उमरे गाव आहे, बाकीच्या गावाला ब्राह्मणी, या सगळ्या गावामध्ये स्पीड ब्रेकर बसवले, या गावामध्ये स्पीड ब्रेकर बसवले. या साधारणतः या 2-3 महिन्यामध्ये या 9 ते 10 घटना इथं अपघाताच्या घडल्या. आमच्या येथील या गावातील सरपंच, सदस्य, बाकीची जी आमची ज्येष्ठ मंडळी ही सगळीजण पाठपुरावा करतात की ठेकेदाराला सांगतात, तहसीलदार साहेबाला सांगतात की इथली वाहतुकीची अतिशय भयंकर परिस्थिती आहे. शिर्डीकडून जे शिंगणापूरकडे जे लोक वाहतूक करतात अक्षरशः दारू पिऊन वाहतूक करतात. इथं लटकूनची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांच्यामध्ये व्यवसायासाठी स्पर्धा लागली. या स्पर्धेमधून आमच्या इथल्या या गावातील सर्व ग्रामस्थांचे जीव जातात. अक्षरशः एक आतामध्ये एक दुःखद घटना घडली, अपघात झाला, चेंडूसारखा मुलगा उडावला आणि त्याच्यामुळं आम्ही काल 7:30 पासून प्रशासनाशी संपर्क साधित होतो की आम्हाला या घटनेबाबत न्याय मिळाला पाहिजे. प्रशासनाने याच्याकडे अतिशय हलगर्जीपणा केला. 7:30 नंतर आज दुपारी 12 ते 1 वाजता PM झालं. PM झाल्यानंतर आम्ही इथं रस्ता रोको केला. अक्षरशः प्रेत आम्हाला खाली ठेवायची वेळ आली. ही अतिशय निषेधार्ह निंदनीय बाब आहे. म्हणजे प्रेताची अवहेलना आम्हाला या प्रशासनाने करावी लागली. या प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि येत्या 2 दिवसामध्ये जर इथं स्पीड ब्रेकर जर बसवले नाही तर जेसीबीच्या साहाय्याने स्वतः स्वतः आम्ही सगळे इथले जे ग्रामस्थ उभे राहणार आणि जेसीबीने आम्ही हा रस्ता तोडणार. आणि जर यापुढे जर आम्हाला जर प्रशासनाने दखल घेतली आणि यापेक्षा उग्र आंदोलन छेडलं जाईल.
आणि अशी वेळ प्रत्येकावर येऊ शकते. ह्या रोडवर जे ठेकेदारांनी काम केलेलं आहे, कुठल्या पद्धतीचे नियम पाळले नाही, रस्त्यावरती खड्डे ज्या चिरा पडल्या त्याचं पण मी एक दोन वेळेस पाठपुरावा फेसबुकला वगैरे टाकून केलेला होता, पण ते कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर हे केलेलं नाही. आणि या रोडवर सर मला एक म्हणायचं की खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक चालते. डिपार्टमेंटला या गोष्टीचे हप्ते भेटतात, ते कुठल्याही वाहनाचे कागदपत्र चेक करीत नाही. 50% ड्रायव्हर लोक व्यसन करून वाहनं चालवतात. आत्तापर्यंत या गावामध्ये 5 ते 10 बळी गेलेले आहेत. डिपार्टमेंटला एकच म्हणणं आहे का तुम्ही जे काही गोष्टी असतील त्या व्यवस्थित कायदेशीर करावा, जनतेने कुठला उद्रेक करतील अशी कुठली घटना घडून देऊ नये.
गयाबाई गंगाराम तमनर यांच्या मंडळीला काल 7 वाजता एक सिल्वर कलरच्या उबिनीने उडून दिलं, चेंडूवानी उडवलं आणि त्या जागीच ठार झाल्या. एक वर्षापूर्वी भागुबाई राजूजी बाचकर आमच्या भाऊजाई, त्यांचं आज वर्षश्राद्ध आहे. म्हणजे 12 महिन्यापूर्वी आमच्या त्या वहिनीला उडवलं, त्यांचं वर्षश्राद्ध आज, आणि कालच गयाबाईला उडवलं, प्रभाकर दाभाडे यांच्या मुलाला चेंडूसारखं उडवलं. अशा अनेक घटना ह्या गावातील 10 घटना घडल्या. सातत्याने आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, <clears throat> Tarde साहेब, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, कलेक्टर, प्रांत तहसीलदार यांना सातत्याने आणि ह्या रस्त्याचे ठेकेदार यांना सातत्याने आम्ही ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि सर्व ग्रामस्थ आम्ही यांना लेटरवर निवेदन दिलेले आहे. गेल्या 2 वर्षापासून आम्ही सातत्याने त्यांच्याकडं स्पीड ब्रेकरची मागणी करीत होतो आणि पाठपुरावा करीत होतो. उमरे गाव, ब्राह्मणी गावाचे स्पीड ब्रेकर झाले त्यावेळेस मी तारडे साहेबांना विनंती केली, तारडे साहेब हे स्पीड ब्रेकर केले आमचे पण उद्या तुम्ही टाकून द्या. उद्या उद्या म्हणता 12 महिने होऊन गेले, आमचे स्पीड ब्रेकर झाले नाही. आणि हा
आता आपल्याला प्रशासनाने काय आश्वासन दिलंय?
प्रशासनाने नॅशनल हायवे तारडे साहेबांनी मगाशी फोन घेतला माझा आणि 2 दिवसात आम्ही नॅशनल हायवेची परवानगी घेऊन 2 दिवसात आम्ही स्पीड ब्रेकर इथं टाकू असं तहसीलदार मॅडम आणि PI साहेबांना आणि मला त्यांनी फोनवर सांगितलं.
या अपघाताचा पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक एकनाथ आव्हाड हे करतायत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.